असं एकंदरीत सगळं व्यवस्थित झालं आहे. आता सध्या आई आणि बाळ दोन्ही व्यवस्थित आहे.
पाहूयात आपण महाराजांची कृपा कशी झाली. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. आज आपण पाहूयात अशक्य ते मजला शक्य हे ब्रीदवाक्य महाराजांनी अनेक ठिकाणी खरं करून दाखवलं, परंतु हा व्हिडिओ अतिशय खूप महत्त्वाचा आहे. आपण शेवटपर्यंत जरूर पहा आणि महाराजांच्या लीलेचा अनुभव घ्यावा अशी आपणास नम्र विनंती. अशी माणसं भेटत गेली, अशी माणसं भेटत गेली आणि आयुष्याची कोडी सुटत गेली. अध्यात्मानं राव कमाल केली, अध्यात्मानं राव कमाल केली आणि विज्ञानावरही मात केली. अशी महाराजांची कृपा झाली. जय शंकर.
हे भेटून सतमेवा जय शंकर बाबा म्हणतात, भेटून सतमेवा जय शंकर बाबा म्हणतात, दिसत नाही दिसत पुढं हे पुण्यात बसून राखण करतो नळा रूपात हवा.
डॉक्टर म्हणाले मूल वाचवायचं का आईला वाचवायचं, पण दोघेही वाचावेत अशी इच्छा आणि महाराजांनी ती पूर्ण केली. सोलापूर श्री शंकर महाराज ध्यान मंदिर या ठिकाणी महाराजांनी कशी कृपा केली हे पाहूयात. जय शंकर.
ओम प्रकाश रामकिशन प्रकाश रामकिशन चौधरी, मी राहणार सोलापूर. सध्या मात्र मी पुण्यामध्ये राहतो. आणि माझी मुलगी अश्विनी सचिन राठोड ही अहमदनगरमध्ये दिनांक तेवीस ऑगस्ट वीसशे तेवीसला त्याची म्हणजे प्री मॅच्युअर्ड डिलिव्हरी झाली. आणि हे सातव्या महिन्यातच म्हणजे सहा महिने पूर्ण झाल्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे सातवा महिना लागला होता. आणि बाळाची पण कंडिशन म्हणजे बरोबर नव्हती आणि मुलीची पण नव्हती. मग डॉक्टर म्हणले मुलीला वाचवायचं का बाळाला वाचवायचं हे आधी सांगा. मग आम्ही म्हणलं बाबा देवा दोघांना पण वाचवा, असं हे करू नका. मग डॉक्टर म्हणले बरं ठीक आहे. मग मी दादांना लगेच फोन लावलो. दादांना सांगितलं की असं असं परिस्थिती असं आहे. दादा म्हणले काही काळजी करू नका महाराज, सगळं काही सगळं व्यवस्थित होईल. मग मला असं वाटलं की हे दादांनी जे सांगितलं ते योग्यच होणार. मग नंतर डिलिव्हरी झाली. बाळ एकदम लहान म्हणजे एकदम आठशे ग्रॅम वजनाचं होतं. आणि लगेच डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही पुण्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्याला म्हणजे शिफ्ट केलं ॲम्ब्युलन्सने. आणि तो जवळजवळ तीन महिने तिथं ॲडमिट होता पुण्यामध्ये. आणि तेवीस नोव्हेंबर वीसशे तेवीसला त्याला डिस्चार्ज मिळाला. आणि बघा हे सगळं म्हणजे महाराजांच्या आशीर्वादानं विश्वास आणि आशीर्वाद हे दिसून येत नाही, परंतु अशक्य ही शक्य गोष्ट ही महाराजांच्या आशीर्वादानं हे आम्हाला मिळाली, हे आम्हाला म्हणजे पूर्ण जाणीव आहे. आणि असंच म्हणजे दादांचं पण आशीर्वाद आणि महाराजांचं पण आहेच आपल्या पाठीशी. असं एकंदरीत सगळं व्यवस्थित झालं आहे. आता सध्या आई आणि बाळ दोन्ही व्यवस्थित आहे.
आपली फक्त मनापासूनची इच्छा पाहिजे आणि विश्वास पाहिजे, मग श्री शंकर महाराज कृपा करतात करतात करतात. मनी चिंतले ते होते, मनी चिंतले ते होते, दुःख अवघेची नासून जाते, कृपा केली आहे रघुनाथे, कृपा केली आहे रघुनाथे, हेची प्रचिती येते, हेची प्रचिती येते. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. अशा अनेक भक्तांना अनेक वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.